कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी एका बाजूला धामधूम सुरू असताना महाविकास आघाडीच्या गोटात मात्र सामसूम चित्र आहे. यामुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद संपली आहे का, अशी चर्चा नागरिकांमधून सुरू असून आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे या मतदारसंघात काय निर्णय घेतात याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव असून कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ ही सर्वसाधारण महिला प्रवर्गाचे आरक्षण असल्याने हा मतदारसंघ सध्या सर्वच नेत्यांच्या हिट लिस्टवर आहे. यामध्ये आमदार राहुल आवाडे, भाजपचे आमदार अमल महाडिक, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने, रवींद्र माने, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे मदन कारंडे यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून निवडणुकीत उभे राहणाऱ्या इच्छुकांची रांग लागली असल्याचे चित्र दिसून येत आहे. या उलट महाविकास आघाडीमध्ये अजूनही सामसूम असून एवढ्या महत्वपूर्ण जागेसाठी आघाडीकडून लढण्यासाठी इच्छुक असा एकही चेहरा समोर येत नसल्याने आश्चर्य वाटत आहे. या मतदारसंघात भाजपकडून तब्बल 6 इच्छुकांची नावे समोर आली असून त्यांच्याकडून आता आमदार आवाडे, माजी आमदार हाळवणकर यांच्या माध्यमातून उमेदवारी निश्चित करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. गतवेळी या मतदारसंघात भाजपकडून प्रसाद खोबरे हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यांच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून यशवंत वाणी यांनी निवडणूक लढली होती. त्यावेळी अगदी थोडक्यात मताने वाणी यांचा पराभव झाल्याने भाजप विरोधी मतांची संख्याही या मतदारसंघात चांगली असल्याचे दिसून येत आहे. यावेळी आमदार आवाडे व हाळवणकर गट एकाच छताखाली आले असून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी चढाओढ सुरू आहे. यामध्ये काही जण नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचाच अप्रत्यक्ष फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. एवढ्या साऱ्या सकारात्मक बाबी असूनही अजून महाविकास आघाडीचा उमेदवाराचा चेहरा समोर येत नसल्याने नागरिकांमध्ये कुतूहलयुक्त चर्चा असून आता आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.